जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात आयोजित जयंतीच्या कार्यक्रमात अतिरिक्त कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन सुदर्शन तुपे, मुख्य लेखा वित्त अधिकारी चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते संत गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिक्षण नसतानाही गाडगे महाराजांचे कार्य उल्लेखनीय आहे. शिक्षणाचा उपयोग नोकरीपुरता मर्यादित न ठेवता समाजकार्यासाठी केला पाहिजे. अंधश्रद्धेचे पूर्णपणे उच्चाटन होणे महत्त्वाचे असल्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन तुपे यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले. स्वच्छतेचे सोबत शैक्षणिक क्षेत्रात गाडगे महाराजांनी मोठे काम केले आहे. समाजातील गरजू विद्यार्थ्यांसाठी अन्नछत्र, धर्मशाळा त्यांनी उभारल्या. त्यांचे जीवन कार्याविषयी माहिती जिल्हा कक्षातील माहिती शिक्षण संवाद तज्ज्ञ डॉक्टर संजय वाघ यांनी दिली. कार्यक्रमाला जिल्हा कक्षातील मनुष्यबळ विकास सल्लागार वसीमुद्दीन नेहरी, लेखा अधिकारी अमोल खंडागळे, मनुष्यबळ विकास तंत्र राजेंद्र सोनवणे, शालेय आरोग्य तंत्र प्रतिभा देवतरे, पाणी गुणवत्ता सल्लागार अलकनंदा पवार आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
मी तर म्हणेन एकमेव किंवा या अर्वाचीन कालखंडातले एकमेव उदाहरण आहे ज्यांनी काहीही शिक्षण न घेता फक्त आपल्या अनुभवाच्या जोरावर सत्सद विवेक काय असतो, विवेक बुद्धी काय असते आणि विवेकाने जगा जगणं काय असतं हे सर्व समाजाला दाखवून दिलं. हा एकमेव महापुरुष आहे ज्यांचं नाव अशिक्षित असताना युनिव्हर्सिटीत दिलं. याचं कारणच ते आहे की तुमचं शिक्षण तुमच्या काही कामाचं नाही. तुम्ही जर शिक्षण करून बोकड्या कापत असाल, जसं आता अण्णांनी सांगितलं, आणि शिक्षण घेऊन तुम्ही जर मंदिरांच्या फेऱ्या करत असाल, म्हणजे आता हे पर्टिक्युलर फक्त मंदिराच्या नाही, कोणत्याही देवाधर्माच्या फेऱ्या करत असाल आणि त्या अंधश्रद्धेच्या गर्तेत जात असाल तर तुमच्या शिक्षणाचा शून्य उपयोग आहे. मग तुमचं शिक्षण फक्त नोकरी मिळवण्यासाठी आणि पोटा पाण्यासाठी एवढ्यासाठी तुम्ही वापरता, याचा त्या अर्थ असतो. मूळ शिक्षणाचा उद्देश आपल्या बुद्धीचा विकास असतो आणि त्या शिक्षणाशिवाय बुद्धीचा विकास घडलेले संत कबीरांसारखे, संत गाडगेबाबांसारखे महापुरुष आपल्याकडे होऊन गेले. मागं सर आता ते आपण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी वगैरे म्हणतो, पण त्याच्यातून कधी कधी काही चांगली गोष्ट भेटतात आपल्याला.